महामार्गावर गाय आडवी आल्यानं शिवशाही बस पलटी. अमरावती जिल्ह्यातील नांदगाव_पेठ शिवारात ST महामंडळाच्या बसचा भीषण अपघात झालाय. बस पलटी झाल्यानं अनेक प्रवासी जखमी झालेत. त्यापैकी 2 प्रवाशांचा मृत्यू तर 8 प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. नागपूर अकोला बस क्रमांक MH 09 AN 1778 Shivshahi बस नागपूरवरून अकोल्याकरता प्रवासी घेऊन निघाली असता अमरावती जिल्ह्यातील नांदगाव_पेठ शिवारात महामार्गावर एक गाय आडवी आल्यानं चालकाचं बसवरील नियंत्रण सुटल्यानं शिवशाही बस ही रस्त्यालगत पलटी झाली. परिणामी या बसमध्ये प्रवास करत असलेले काही प्रवासी हे गंभीर जखमी झाले तर दोघांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. सदरचा अपघात हा सकाळी 9:30 वाजताच्या दरम्यान झाल्यानं रस्त्यावरून जाणाऱ्या काही नागरिकांनी बघितलं व मदतीसाठी धावले. पलटी झालेल्या बसमधून प्रवाशांना बाहेर काढलं. त्यानंतर क्रेनच्या सहाय्यानं बस उभी करण्यात आली. सर्व जखमी प्रवाशांना ग्रामीण रुग्णालयात व काहींना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय.